परंतु हे फार गंभीर गोष्ट आहे, अशा प्रकारे नाही झालं पाहिजे. जे लोक वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये तडीपार आहेत, मोकामध्ये आहेत, असे लोक जर येऊन इलेक्शन मध्ये हस्तक्षेप करत असतील आणि एक महिला उमेदवार लढत असताना अशा प्रकारे तिच्या कार्यकर्त्यांवर हल्ला करत असेल तर कशी एखादी महिला उभी राहील? तर हे चुकीचं आहे, याचा मी निषेधही करते आणि तात्काळ चौकशी करून कोण संशयित आहेत आणि कोण ज्यांनी केलंय त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी.
पोलिसांकडून आपल्याला काही आश्वासन देण्यात आलेलं आहे?
नाशिक शहरातली ही दुसरी
हो, नक्कीच पोलिसांचं आश्वासन आहे की ते तात्काळ कारवाई करतील.
नाशिक शहरातली ही दुसरी घटना आहे सेम याच पद्धतीनं स्लिप वाटण्याच्या बाबतीत. एकूण स्लिप वाटल्याचे पैसे वाटण्याचे जे प्रकार होत आहेत त्यावर अंकुश ठेवला जात नाही असं दिसून येते. एकूणच प्रशासन कमी पडतं निवडणूक.
नाही हे नाही, मला असं वाटतं ही निवडणुकीमध्ये अशा घटना घडत असतात आणि त्या अत्यंत चुकीच्या आहेत आणि त्याला रोखायला गेलं की अशा प्रकारचे एक तर मसल आणि मनी पॉवरच्या जीवावर लोक निवडणूक लढायला जातात आणि ते अत्यंत चुकीचं आहे. आता एक चांगल्या मेरिटचा व्यक्ती, चांगलं काम करणारा व्यक्ती जर काम करत असेल तर अशा पद्धतीने मसल आणि मनी पॉवर परत राजकारणामध्ये परत ऍक्टिव्हेट झाली तर या महाराष्ट्राला हे चांगलं चित्र आहे.
ते मागच्या काही दिवसांपासून
निवडणूक आयोगाचं जे पथक आहे, भरारी पथक, ते बॅगा तपासण्यामध्ये ते व्यस्त आहे आणि या ठिकाणी अशी घटना होते, काय वाटतं तुम्हाला?
मी पण त्यांना पण आवाहन करेन की आपण याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे, कारण शेवटी आमच्या हेलिकॉप्टरमध्ये बॅगा तपासल्या ठीक आहे, तेही त्यांचं कर्तव्य आणि ते योग्यच आहे, आम्ही त्याला सहकार्यच करतोय. पण कोणी स्वतः जाहीर सभेला आचारसंहितेमध्ये जात असताना ऍक्च्युअली कोणी असं काही बॅग करून पैसे घेऊन जातं असं होत नाही. त्यामुळे जिथे खरंच त्याच्यामुळे लक्ष दुसरीकडे जाऊ नये, नक्कीच तेही तपासलंच पाहिजे. जास्त यंत्रणा घेऊन अशा गोष्टींवर नक्कीच हे करायला पाहिजे.
मागच्या काही दिवसांपासून ते नाशिकच नाही, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मतदारसंघात अशा पद्धतीच्या हल्ल्याच्या घटना घडलेल्या आहेत. सुप्रियाताई काल नाशिकमध्ये होते. हे सगळं गृहमंत्र्याचं फेल्युअर आहे अशा पद्धतीचा गंभीर आरोप.
आणि आता आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यावर हल्ला झालाय, त्यांच्या महा महाविकास आघाडीच्या लोकांनी केलाय, त्याच्यामध्ये आता आचारसंहिता चालू आहे, गृहमंत्र्याचं फेल्युअर असं म्हणणं चुकीचं आहे. नक्की याच्यावर न्याय मिळेल ते.
सभा चालू असताना आम्हाला काही एक निरोप आला का प्रभाग पंचवीस मध्ये सुधाकर बडगुजरच्या वार्डात काहीतरी पैसे वाटप चालू आहे. तर आमचे काही पक्षाचे पदाधिकारी तिथं गेले, पण ते पदाधिकारी तिथं गेल्यानंतर आमच्या पोरांना तिथं धरून ठेवलं. मला निरोप आला, मग आम्ही पण तिथं पोहोचलो. पण तिथं पोहोचताच शनी डायरेक्ट वीस पंचवीस गाड्या आले, सगळे पठाणी घातलेले पोरं होते. आल्यानंतर ते डायरेक्ट मारझोड चालू करायला लागले. त्याच्यात त्यांनी आमच्यावर पण हात उचलला. आम्ही धराधरीमध्ये आम्ही त्याला हे करायला गेलो तर त्यांनी बंदूक काढली. ती आहे त्याच्यात हे झालेली आहे. ते फुटेज पण आपल्याकडे आले तर मी तुम्हाला ते फुटेज पण देतो. विनंती आहे याच्यावर त्वरित आळा घालावा. हा देशद्रोही सुधाकर बडगुजर सलीम कुत्तावर नाचणारा हा अख्खं शहर खराब करतोय. आताही तुम्ही या फुटेजमध्ये चेक केलं तर सगळे गुन्हेगार इथं ह्या इथं ह्या आवारात होते, पोलीस स्टेशनच्या आवारात होते सगळे गुन्हेगार. कोणी मोक्यातले आरोपी, कोण कशातले, सगळे आरोपी इथं होते. तिथे पैसे पण सापडले, तो पण व्हिडिओ तुम्हाला लगेच मी सुपूर्द करतो. हे पैसे वाटत होते ते व्हिडिओ पण तुम्हाला मी लगेच ताब्यात देतो.
शहाणे यांच्यासोबत चाललो होतो, तिथं थांबलो आणि ते लोक गाड्यांमध्ये आले डायरेक्ट पण साठ पन्नास जण आणि डायरेक्ट चालू झाले माझ्यावर. माझ्यावर असं चालू झाले का हे लोक, हे मुकेश भोंते आले, मला वाचवतं, त्यांनी डायरेक्ट हत्यारं काढले. भद्रकाली में से लोक बुलाव रे अपने अपने लोक कोणते? यांचा काय संबंध पश्चिम मध्ये? हे प्रचार करतात, त्यांनी तिकडं प्रचार करावा ना, इथं कशाला यायचं पश्चिम मध्ये त्यांनी? म्हणजे यांनी मुकेश भाऊ शहाणेला पण मारायची धमकी दिली. तर जो होता तो छाती काढून यायचा आणि मला छातीमध्ये खूप मारलेले त्यांनी.
दोन दिवसाचा अल्टिमेटम दिलंय.
हा, आणि वरतून म्हणतो तुम्ही दोघं दोन दिवसात मरसाल, अशी धमकी दिलेली त्यांनी.
हॅलो, मध्ये ये ना.
त्याचा मुळात या पश्चिम मध्ये काही संबंध नसता.
नाही नाही, तू थांब, तू थांब, बाहेर थांब, गाडी थांब.
या या उमेदवारांनी असे गुंड आणून आमच्यासारख्या लोक, गरीब लोकांना मारायचं ठरवलेलं आहे का?
हा गाडी, हा गाडी थांब.
एकावर गोळीबार केला, त्याच्यावर मोका लागला, परत आता आमचा आता आमचा नंबर लावलाय का त्या लोकांनी?